प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक आणि प्रमुख अशी बच्चू कडू यांची सुरुवातीपासूनची ओळख आहे. प्रहार हा पक्ष त्यांनी समाजातील दुर्लक्षित वर्ग, अपंग, शेतकरी आणि गरीब जनतेसाठी स्थापन केला आहे. त्यांच्या आंदोलनात्मक आणि आक्रमक शैलीसाठी ते प्रसिद्ध आहेत. विदर्भातील एक आक्रमक नेते अशी त्यांची आजही ओळख आहे. विदर्भातील जनतेच्या प्रश्नासाठी त्यांनी सातत्यानं आवाज उठवत आक्रमक भूमिका घेतली. त्यांनी आतापर्यंत शेतकरी, विद्यार्थी, अपंग आणि आरोग्याशी निगडीत प्रश्नावरती राज्य सरकारला धारेवर धरले. अचलपूर मतदारसंघामधून 2004मध्ये अपक्ष उमेदवार म्हणून बच्चू कडू पहिल्यांदा विधानसभेत निवडून आले होते. त्यानंतरच्या काळात 2009, 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकांमध्ये देखील सलग 4 वेळा त्यांनी विजय मिळवला आहे. सलग 4 वेळा आमदार असल्यानं 2019 साली UddhavThackeray यांच्या नेतृत्वाखालील MahavikasAghadi चं सरकार सत्तेत आल्यानंतर बच्चू कडू यांची राज्यमंत्री म्हणून वर्णी लागली. या काळात त्यांनी राज्यमंत्री असा स्वतंत्र प्रभार त्यांना देण्यात आला. त्यांनी अपंग कल्याण, महिला व बालविकास, शालेय शिक्षण इत्यादी विभागांमध्ये काम केलं. त्यानंतरच्या काळात राज्यात मोठ्या राजकीय घडामोडी घडल्या. शिवसेनेतील अंतर्गत कलह हा चव्हाट्यावर आल्यामुळे 3 वर्षांपूर्वी UddhavThackeray यांच्या नेतृत्वाखालील MahavikasAghadi सरकार कोसळलं. त्यावेळी शिवसेनेत उभी फूट पडली. मंत्री eknathshinde यांच्यासमवेत 40 आमदार गेले. त्यावेळी राज्यातील राजकीय भूकंपाचं केंद्र हे सुरत ते गोवा वाया गुवाहाटी असं होतं. या बंडाच्या वेळी सुरुवातीला प्रहारचे नेते बच्चू कडू हे नव्हते. त्यानंतर eknathshinde यांच्या या संकटाच्या काळात उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी फोन करून बच्चू कडू यांना गुवाहाटीला शिंदे गटासोबत जाण्यास सांगितलं. त्यामुळे त्यांनी शिंदेसोबत गुवाहाटीमध्ये जाण्यासाठी पावलं टाकली असं मुख्यमंत्री devendrafadnavis यांनीच एका मुलाखतीप्रसंगी सांगितलं होतं. त्याचवेळी बच्चू कडू हे गुवाहाटीला गेले होते. गेल्या 4 दिवसांपासून बच्चू कडू यांनी गुरुकुंज मोझरी येथे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी अन्नत्याग आंदोलन सुरू केले. मात्र या आंदोलनाची दखल अद्यापही राज्य सरकारनं घेतलेली नाही. त्यातच कडू त्यांच्या अन्नत्याग आंदोलनाकडे एकेकाळी त्यांना साथ देणाऱ्या मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी दुर्लक्ष केल्याचं दिसत आहे. त्यांचं उपोषण सोडवण्यासाठी प्रशासनाकडून ठोस पावलं उचलली जात नसल्याचा आरोप प्रहारच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. त्यामुळे आता राज्य सरकारकडून काय भूमिका घेतली जाणार आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.